चांदीच्या परातीत सोन्याची नाणी, चांदीच्या परातीत सोन्याची नाणी, आजपासून झाली मी टिंबटिंबरावांची राणी. गरुड पक्षी उंच उंच उडे, गरुड पक्षी उंच उंच उडे, टिंबटिंबरावांचं तेज माझ्या कुंकवावर पडे. मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, टिंबटिंबांबरोबर संसार करेल मी सुखाचा. पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागणे, पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते, टिंबटिंबरावांचं नाव घेऊन आशीर्वाद मागते. आशीर्वाद घेण्यासाठी मी नेहमी खाली वाकले, आशीर्वाद घेण्यासाठी मी नेहमी खाली वाकले, टिंबटिंबरावांसोबत मी सासरी पहिले पाऊल टाकते. माहेरी साठवले मी मायेचे मोती, माहेरी साठवले मी मायेचे मोती, टिंबटिंबरावांचे नाव घेऊन जोडते नवी नाती. तार गेली पत्र गेले नंतर मोबाईल आले, तार गेली पत्र गेले नंतर मोबाईल आले, टिंबटिंबरावांशी लग्न करून मी सौभाग्यवती झाले. असेच नवीन नवीन उखाणे ऐकण्यासाठी चॅनलला कनेक्ट रहा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.